काही दिवसापूर्वी टाइम्स ऑफ इंडियाला एक बातमी बघितली होती आणि ती बातमी अशी होती की एका मुलीने AI टूलला, गुगलचं जे नॅनो बनाना इमेज जनरेशनचं जे टूल आहे, त्याला एक फुल स्लीव असलेला फोटो अपलोड केला आणि तिने त्या फोटोला साडी ट्रेंडमध्ये कन्वर्ट करायला सांगितलं किंवा तिने अशा इमेजमध्ये कन्वर्ट करायला सांगितलं ज्याच्यामध्ये तिने साडी वेअर केलेली आहे आणि त्या टूलने ते कन्वर्ट केलं सुद्धा. पण त्याने जेव्हा तो फोटो जनरेट केला तेव्हा त्याच्यामध्ये तो स्लीवलेस फोटो जनरेट केला आणि त्या स्लीवलेस फोटोमध्ये तिच्या हातावर एक तीळ होता. आता क्वेश्चन इथे असा आहे किंवा ही बातमी टाइम्स ऑफ इंडियाला का आली, याच्या मागचं कारण म्हणजे त्या मुलीने जेव्हा त्या टूलला तिचा फोटो दिला आणि त्याला जेव्हा त्या साडी ट्रेंडमध्ये कन्वर्ट करायला सांगितलं तेव्हा त्या इमेजला, त्या टूलला कसं कळलं की तिच्या हातावर तीळ आहे? कारण तिने दिलेल्या फोटोमध्ये तो फुल स्लीवलेस फोटो होता, त्याच्यामध्ये कुठेही तिचे हात दिसत नव्हते, हाताची स्किन दिसत नव्हती. पण जेव्हा त्याने इमेज जनरेट केली तेव्हा त्या इमेजमध्ये तिच्या हातावर त्या टूलने तीळ दाखवला. ते हे खूप शॉकिंग होतं की म्हणजे त्याला कसं माहिती, त्याने कुठून असा डेटा स्कॅन केला आणि तिच्या हातावरचा तीळ आयडेंटिफाय केला, जो की ॲक्च्युअलमध्ये खरोखर तिच्या हातावर होता आणि ती पण काही वेळासाठी शॉक झाली. तर हे त्याच्याखाली बरेचसे म्हणजे त्याच बातमीमध्ये पुढे असं एक्सटेंडेड व्हर्जन होतं की कमेंट बॉक्समध्ये एका युजरने कमेंट केली होती की कदाचित गुगलच्या नॅनो बनानाने जेव्हा जेव्हा स्कॅन करायला सुरुवात केली असेल किंवा जेव्हा कन्व्हर्जन करायला सुरुवात केली असेल तेव्हा कदाचित त्याने गुगल फोटोज स्कॅन मारले असेल आणि त्या गुगल फोटोजमध्ये तिचा कदाचित एखादा स्लीवलेस असलेला फोटो गुगलला भेटला असेल आणि त्या फोटोवरून त्या AI मॉडेलने असं डिसिजन घेतला असेल की तिच्या हातावर तीळ असावा. तर ठीक आहे, म्हणजे इथपर्यंत सगळं ठीक होतं. पण आपण या मागचं जर ॲक्च्युअल लॉजिक किंवा ॲक्च्युअल ज्या पद्धतीने हे AI tools progress करतात ते जर समजून घेतलं तर हे किती धोकादायक आणि किती घातक आहे हे तुम्हाला कळेल. म्हणजे बरेचसे लोक म्हणजे काही दिवसापूर्वी इंस्टाग्राम स्क्रोल करत असताना रील्स बघितलं, त्याच्यामध्ये बरेचसे मुलं असू दे, मुली असू दे, AI टूलला एक इमेज जनरेट करताना असं म्हणतात की "Please remove this clothes from this images." आणि त्यांना AI tool असं आन्सर करते की it's I cannot do this" किंवा "It's against the policy" किंवा "It is beyond my limits", असा काहीतरी मेसेज त्यांना AI tool देत आहे. तर ते असं म्हणतायत की नाही बघा, हे असं काही AI tool करू शकत नाही, त्यामुळे AIचे टूल्स हे सेफ आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कितीही झालं तरी ते मशीन आहे हे लक्षात ठेवा. त्या मशीनला गुगलने किंवा कुठल्याही AIची कंपनी असू दे, त्यांनी एक बाउंड्री आखलेली आहेत आणि त्या बाउंड्रीमध्येच ते मशीन काम करते. तुम्ही दिलेल्या इमेजचे तो क्लोथ्स रिमूव्ह करू शकत नाही किंवा रिमूव्ह करणारच नाही असं नाही आहे, तो रिमूव्ह करू शकतो. ते पूर्णपणे त्या कंपनीच्या हातामध्ये, ते MNCच्या हातामध्ये. तर आताच्या ज्या कंपन्या आहेत किंवा गुगल असू दे, मेटा असू दे, परप्लेक्सिटी असू दे किंवा बऱ्याचशा AI कंपन्या, क्लॉड असू दे, खूप साऱ्या AI कंपन्या स्वतःचे LLM models किंवा स्वतःचं AI tool strong करण्यासाठी करोडो रुपये खर्च करतात आहेत आणि त्यांचे LLM model जे ट्रेन करण्यासाठी त्यांना बराचसा डेटा पाहिजे असतो. म्हणजे विदाऊट डेटा ते ट्रेनच होऊ शकत नाही. म्हणजे अगदी लहान बाळाचं उदाहरण जर तुम्ही घेतलं लहान बाळाला जसं म्हणजे आपल्याला लहान बाळाला जसं नवीन गोष्टीची क्युरिओसिटी असते, पण जोपर्यंत आपण त्याला नवीन गोष्टी दाखवणार नाही, त्याच्या कानावर पडणार नाही, तो इतर गोष्टी म्हणजे नवीन गोष्टी शिकणार कशा? तेच सेम AI टूलच्या बाबतीत होतं. त्याला जर नवीन त्याला शिकवायचं असेल किंवा त्याला लर्न करायचं असेल, त्याला ट्रेन करायचं असेल, तर तेवढ्या अमाऊंट ऑफ डेटा किंवा तेवढा न्यू डेटा त्याला कंटिन्युअसली देत राहणं गरजेचं असतं. आणि हेच एक कारण असतं की अधूनमधून बरेचसे असे फोटोचे ट्रेंड अचानकपणे व्हायरल केले जातात. तुम्हाला जर आठवत असेल तर गिबली ट्रेंडमध्ये अचानकपणे व्हायरल झालं होतं आणि म्हणजे माणसं अक्षरशः स्वतःला कार्टून रूपात बघण्यासाठी वेडे झाले होते आणि प्रत्येकजण त्या ChatGPTला असू दे किंवा इतर कुठल्याही AI टूलला असू दे, ग्रोकला असू दे, जाऊन स्वतःची इमेज अपलोड करत होता आणि त्याला गिबली अवतारमध्ये कन्वर्ट करायला सांगत होता. किंवा आणखी एक ट्रेंडमध्ये व्हायरल झाला होता, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं 3D model एखादी इमेज अपलोड करता आणि त्याला तुम्ही 3D मॉडेलमध्ये कन्वर्ट करायला सांगता आणि ते AI tool तुमची इमेज एका 3D मॉडेलमध्ये कन्वर्ट करतं. तर हे जे ट्रेंड्स असतात किंवा हे जे इमेजेस कन्वर्ट करायचं असतं किंवा स्पेसिफिक तुम्ही त्याला इनपुट देत आणि त्याच्यावरती प्रोसेसिंग करून AIचं जे टूल आहे ते एक वेगळं इमेज क्रिएट करतं किंवा एक तुम्ही जसे नाही आहात त्याच्यापेक्षा बेटर इमेज क्रिएट करतं किंवा असे फोटो जनरेट करतं की अगदी खऱ्या फोटोशूटला सुद्धा लाजवेल असे फोटो जनरेट करतं. स्पेसिफिकली साडी ट्रेंडमधले फोटो म्हणतो किंवा कपल स्पेसिफिकली ते फोटो अशा पद्धतीने जनरेट केले जातात की असं वाटतं की ॲक्च्युअल खरंच फोटोशूट केलेले आहे किंवा फोटोशूटपेक्षा बेटर पद्धतीने ते फोटो जनरेट केले जातात. मला सांगायचं तात्पर्य इथे हे आहे की हे मॉडेल्स जेवढे चांगले आहेत तेवढे घातकसुद्धा आहेत. आणि हे जे ट्रेंड्स आहेत, गिबली ट्रेंड असू दे किंवा 3D फिगरचं ट्रेंड असू दे किंवा आत्ताच स्वतः रिसेंटली झालेला साडी ट्रेंड असू दे किंवा एखादा कपल इमेजेसचा ट्रेंड असू दे, हे आहे कंपन्या ज्या मोठ्या मोठ्या MNCs कंपन्या असू दे, गुगल असू दे, मेटा असू दे, परप्लेक्सिटी असू दे, AI कंपन्या आहेत, छोट्या मोठ्या असू दे, छोटे छोटे स्टार्टअपसुद्धा आता AIवर बऱ्याच पद्धतीने काम करत आहेत. तर या कंपन्या एवढा मोठा जो ट्रेंड आहे, म्हणजे हे जे इमेजचं जे ट्रेंड हे पर्पजफुली या कंपन्या थ्रूच किंवा अशा थर्ड पार्टी बऱ्याचशा छोट्या छोट्या कंपन्या असतात, डिजिटल मार्केटिंगच्या असू दे किंवा कुठल्याही अशा थर्ड पार्टी कंपन्या असतात, त्यांच्या थ्रू पर्पजफुली हे रिलीज केले जातात. आणि याच्या मागचा उद्देश एकच असतो की यांचे LLM models train करण्यासाठी त्यांना डेटा पाहिजे असतो. जेवढे नंबर ऑफ युजर्स यांच्या प्लॅटफॉर्मवर जाणार तेवढे त्यांचे LLM model हे स्ट्रॉंग होत जाणार. आता याची दुसरी बाजू बघायची म्हटली तर याचा अर्थ असा होतो की तुम्ही त्या प्लॅटफॉर्मवर जाऊ नये, तुम्ही त्या AI टूलचा वापर करू नये. नाही, मी असं नाही म्हणणार. तुम्ही नक्कीच त्या प्लॅटफॉर्मवर जा, त्या प्लॅटफॉर्मचा वापर करा, पण तुम्ही कशासाठी जाता ते हे समजून घ्या. म्हणजे तुम्ही जर इमेज जनरेशनसाठी जात असाल, स्वतःचे इमेज जनरेट करण्यासाठी जात असाल, तुम्ही म्हणेल की ते नका जाऊ.
पण जर तुम्ही तुमच्या रिसर्चसाठी किंवा तुमच्या अभ्यासासाठी, तुमचं नॉलेज वाढवण्यासाठी, एखादी माहिती मिळवण्यासाठी त्या टूल्सवर जात असाल, एखादा आर्टिकलचे समराईज पॉईंट काढण्यासाठी त्या टूलवर जात असाल, तुम्ही PPT बनवण्यासाठी जात असाल किंवा तुम्हाला अशी एखादी इमेज पाहिजे ज्या इमेजचा वापर तुम्ही तुमच्या प्रोजेक्टसाठी करू शकाल, तुमच्या मुलाच्या स्कूल प्रोजेक्टसाठी करणार किंवा तुम्हाला लागणाऱ्या एखाद्या PPTसाठी करत असणार, तर असे बरेचसे यूज केसेस आहेत त्याच्यासाठी करत असाल तर नक्की तुम्ही त्या टूलचा वापर करा. राईट वेने यूज केलं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण <clears throat> मध्ये जे काही लोक जे म्हणत होते ना की AI म्हणजे हे सेफ आहे, तुम्ही दिलेल्या इमेजेसचे तो क्लोथ्स वगैरे काढू शकत नाही किंवा तुमचा असा एखादा विचित्र पिक्चर तो जनरेट करू शकत नाही, हा पूर्णपणे गैरसमज आहे. AIने ठरवलं तर तुमचे जसे पाहिजे तसे तो इमेजेस जनरेट करू शकतो. या ज्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांनी त्यांच्या टूल्सला घातलेल्या बाउंड्री आहेत, त्यालाच आपण AI governance म्हणतो. AI governance म्हणजे कुठेतरी त्यांना एक लिमिट टाकली जाते की या लिमिटच्या बाहेर ते काम करणार नाही. त्याला एक प्रकारचा आपण सिक्युरिटी ब्रीचसुद्धा म्हणू शकतो. आणि कंपन्या ज्या आहेत याच्यावरती AI गव्हर्नन्ससाठी लाखो करोडो रुपये खर्च करतात आहे. कारण सपोज एखाद्या, आता गुगलचंच जर उदाहरण घेतलं तुम्ही, गुगलच्या नॅनो बनाना टूलने चुकून सुद्धा एखाद्याची चुकीची अशी इमेज जनरेट केली आणि ती इमेज उद्या उठून सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली तर म्हणजे गुगलचं नाव खराब होणार. जे नॅनो बनाना जे टूल आहे गुगलचं त्याचं नाव खराब होणार. आणि एकदा ते नाव खराब झालं किंवा गव्हर्नमेंटच्या त्या नजरेमध्ये आलं किंवा गव्हर्नमेंटने ते जर बॅन करायचं ठरलं तर हा खूप मोठा ह्यूज इम्पॅक्ट आहे गुगलला. म्हणजे it's not about specific to the India, it's specific to the world also, other countries also. आजच्या काळामध्ये जर AIचं जर कोणी गॉडफादर आहे किंवा AIचं गॉडफादर म्हणून जर कोणाला ओळखलं जातं तर ती व्यक्ती म्हणजे जेफ्री हिंटन. आता जेफ्री हिंटन ही जी व्यक्ती आहे गुगलमध्ये 2013 ते 2023 या काळामध्ये AIवर स्पेसिफिकली काम करत होती आणि 2023ला या व्यक्तीने गुगल सोडली आणि एका एका युनिव्हर्सिटीमध्ये ॲज अ प्रोफेसर म्हणून त्यांनी जॉईन केलं आणि 2024मध्ये त्यांना नोबल प्राईज भेटला. आता ते नोबल प्राईज कशासाठी भेटलं? त्यांना नोबल प्राईज भेटलं ते AIमध्ये त्यांनी जे काम केले, त्यांनी जे संशोधन केलं त्याच्यासाठी भेटलं. म्हणजे न्यूरॉन्सचं जे नेटवर्क असतं किंवा बॅक प्रॉपगेशन जी थिअरी आहे किंवा परसेप्ट्रॉन वगैरे कसं काम करतात, म्हणजे तो एक वेगळा विषय आहे LLMचा, की एक LLM model स्वतःला कसं ट्रेन करत असतं आणि स्वतःला कसं ते अपग्रेड करत असतं आणि ट्रायल अँड एररमधून कसं ते शिकत असतं आणि कसं ते स्वतःचं जे वेटेज असतं ते ठरवत असतं अगेन्स्ट the probabilities किंवा अगेन्स्ट the possibilities. तो एक वेगळा टेक्निकल विषय आहे. पण मला सांगायचं इथे असं आहे की ज्या माणसाने आपल्या आयुष्यातले 20 वर्ष गुगल ब्रेन्समध्ये काम केलं, AIवर काम केलं आणि तीच व्यक्ती एक दिवस गुगल अचानकपणे सोडते, एका युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून जॉईन करते आणि त्या व्यक्तीला 2024ला नोबल प्राईज मिळतो. आणि जशी ती व्यक्ती गुगल सोडते आणि गुगल नंतर ही व्यक्ती याचा अवेअरनेस लोकांमध्ये क्रिएट करते की AI किती घातक आहे. म्हणजे सध्याचं जे जे AI tools आहे, आत्ताच म्हणजे ओपन AIने त्यांचं video generation model Sora 2 I think launch केलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही अगदी जसे हॉलिवूड फिल्म असते तसे व्हिडिओ क्रिएट करू शकता फक्त प्रॉम्प्ट देऊन. तुम्हाला जर नीट प्रॉम्प्ट द्यायला आलं तर तुम्हाला जसा पाहिजे तसा व्हिडिओ तुम्ही बनवू शकता. तर त्यांच्यामध्ये जेफ्री हिंटनच्यामध्ये जे AIचे गॉडफादर आहेत त्यांच्यामध्ये AI हे फक्त आता किड आहे, म्हणजे एक लहान बाळ आहे आणि जेव्हा ते अडल्ट होईल तेव्हा ते किती घातक असेल हे म्हणजे याचा आपण विचार नाही करू शकत. म्हणजे त्यांच्या दृष्टीने AI येणाऱ्या काळात भविष्यात खूप मोठं संकट निर्माण करू शकतं. मग ते अनएम्प्लॉयमेंटचं असू दे किंवा ते म्हणजे मनुष्य जातीला धोका असू दे. आणि त्यांच्या उदाहरणामध्ये किंवा त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये ते बोलता बोलता असं सुद्धा म्हणतात की एका रस्त्यावर चालणाऱ्या माणसाला आपण न्यूक्लिअर वेपन कसं बनवायचं, म्हणजे याचं सुद्धा ट्रेनिंग किंवा याचं सुद्धा गुपित AI एका सामान्य माणसाला देऊ शकतं. तर एवढं हे AI घातक आहे, म्हणजे आपण याचा विचार करू शकतो. ॲट the same time bio वेपनची सुद्धा भीती त्यांनी बोलून दाखवली होती. तर बायो वेपन म्हणजे काय मी तुम्हाला वेगळं सांगायला नको. कोविडच्या काळामध्ये जे झालं, अचानक असा कुठला तरी व्हायरस आला आणि भरपूर लोक त्याच्यामध्ये दगावली, बरंचसं लॉकडाऊन झालं, आपली इकॉनॉमी काही काळासाठी का असेना थांबली होती. तर हे ज्यांचं जे म्हणणं आहे, म्हणजे जेफ्री हिंटनचं जे म्हणणं आहे, म्हणजे ज्या व्यक्तीने AIवर एवढं आयुष्य घालवलं तीच व्यक्ती म्हणजे तोच शास्त्रज्ञ असं म्हणतोय की AI हे किती घातक आहे आणि AI येणाऱ्या काळामध्ये किती मॅसिव्ह अनएम्प्लॉयमेंट क्रिएट करू शकतो. नो डाऊट AI हे नवीन जॉब जनरेट करणारच आहे, पण ॲट the same time आत्ता सध्याच्या कंडिशनला AI खूप मोठं अनएम्प्लॉयमेंट क्रिएट करतंय. ऑलरेडी जेफ्री हिंटनचं सांगून झालेलं आहे. तर AI हे किती घातक आहे आणि AIचा पुढे भविष्यावर काय इम्पॅक्ट होऊ शकतो याचा सुद्धा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. AI गव्हर्नन्सवर सुद्धा वेगळं असं काय बोलू, म्हणजे वेगळे येणाऱ्या काळामध्ये असे आपल्याला लॉज असे बनवावे लागतील की त्याच्यामध्ये AIचं मॉडेल कसं काम करणार आणि त्याच्या बाउंड्रीज कुठल्या असल्या पाहिजे याच्यावर सुद्धा काम करणं जास्त गरजेचं आहे. बऱ्याचशा कंपन्या याच्यावरती ऑलरेडी काम करत आहेत आणि या ज्या कंपन्या आहेत, गुगल असू दे किंवा जेवढ्या पण AI म्हणजे मास्टर मोठ्या मोठ्या MNCs आहेत, मोठ्या मोठ्या जायंट AIच्या कंपन्या आहेत, गुगल आहे, मेटा आहे किंवा क्लॉड आहे, परप्लेक्सिटी आहे, या जेवढ्या पण मोठ्या मोठ्या ज्यांचं आपण जनरल AI सगळ्यांचं जनरली जे सगळे ChatGPT असू दे, ओपन AI असू दे, जे ChatGPT open AIचंच आहे, ओपन AI असू दे, तर या कंपन्या जसं जसं यांचा प्रॉफिट वाढत जाणार, एक गोष्ट लक्षात ठेवा, जसे जसे यांचे AI model strong होत जाणार तसं तसं ग्राउंड लेवलला अनएम्प्लॉयमेंट जास्त क्रिएट होणार. म्हणजे जेवढे यांचे AIचे टूल्स LLM जेवढे स्ट्रॉंग, जेवढे कॅपेबल, तेवढं माणसाचं वर्कलोड ते कमी करणार किंवा तेवढं माणूस जे काम करू शकतो ते मशीन करणार आणि माणसाचं बेरोजगारी किंवा अनएम्प्लॉयमेंट हे वाढत जाणार. हे अंतिम सत्य आहे. आणि म्हणजे एका साईडला या कंपन्या प्रचंड करोडांचा प्रॉफिट कमवणार आणि दुसऱ्या साईडला माणसासाठी म्हणजे ग्राउंड लेवलचा जो स्टाफ आहे किंवा ग्राउंड लेवलचा जो एम्प्लॉय जो काम करतो, सॉफ्टवेअर इंजिनियर असू दे किंवा इतर कुठलाही असू दे, जे काम इझिली AIने रिप्लेसेबल आहे अशा लोकांसाठी खूप मोठा धोका आहे आणि खूप मोठा अनएम्प्लॉयमेंट येणाऱ्या काळामध्ये क्रिएट होऊ शकतो. नो डाऊट असे बरेचसे जॉब आहेत की त्यांना AI कधीच रिप्लेस करू शकत नाही किंवा त्यांना AI replace करण्याची चान्सेस खूप कमी आहेत. त्याच्यावर कधी जमलं तर भविष्यात व्हिडिओ बनवूच, पण आता जे मी सांगतोय त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच खाली कमेंट करून सांगा. आणि जेफ्री हिंटन ज्यांना AIचं गॉडफादर म्हटलं जातं, नोबल प्राईज विनर, ज्यांनी AIमध्ये ॲक्च्युअलमध्ये AIचं पोटेन्शियल जगासमोर आणण्यासाठी जी मेहनत केली त्यासाठी त्यांना जे नोबल प्राईज मिळालं, अशी व्यक्ती AIबद्दल का अवेअरनेस क्रिएट करते आणि लोकांना का AI किती हानिकारक आहे याच्याबद्दल सांगतं, तर हे आपण बघितलं. पण हे जेफ्री हिंटन जे म्हणतात आहे की AI किती हानिकारक आहे किंवा AIने किती नुकसान होऊ शकतं, याच्या मागचा आपल्याला इतिहाससुद्धा चेक करणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे जेफ्री हिंटननी जेव्हा संशोधनाला सुरुवात केली होती 2010 किंवा 2013च्या आसपास, तेव्हा त्यांना AI म्हणजे त्यांनी डेव्हलपमेंट केल्यानंतर किंवा त्यांनी म्हणजे AI एवढं काही असं भविष्यामध्ये एवढा ह्यूज धोका निर्माण करू शकतो असं तेव्हा त्यांना काही वाटलं नव्हतं. त्यांना फक्त हे जगासमोर AIचं पोटेन्शियल आणायचं होतं आणि त्यासाठी त्यांनी सुरुवात केली होती. पण काळाच्या ओघामध्ये ते एवढं ते स्ट्रॉंग बनलं आणि एवढा त्याचा भविष्यात धोका निर्माण होऊ शकतो याची जाणीव त्यांना झाली आणि कदाचित त्याच कारणामुळे त्यांनी त्याच्यावरती काम करणं थांबवलं. थांबवलं म्हणण्यापेक्षा गुगल त्यांनी सोडली, एका युनिव्हर्सिटीमध्ये प्रोफेसर म्हणून जॉईन झाले आणि त्यांनी AIबद्दल अवेअरनेस क्रिएट करतायत. तुम्ही त्यांचे यूट्यूबवर असू दे किंवा अन्य कुठेही असू दे, तुम्ही त्यांचे इंटरव्ह्यू बघा, त्यांचे आर्टिकल वाचा. मोस्ट ऑफ the time ते AIच्या फायद्यांपेक्षा ते नेहमी AI किती हानिकारक आहे आणि AI वापरताना कुठल्या कुठल्या काळजी घेतल्या पाहिजेत, AI वापरताना कुठले कुठले रिस्ट्रिक्शन्स टाकले गेले पाहिजे ते AI टूल्सवर, याच्याबद्दल ते जास्त बोलताना दिसतात. तर याचासुद्धा आपण विचार करणं गरजेचं आहे की आपण याचा वापर कसा करणार आहोत. आपण जर याचा वापर स्वतःच्या अभ्यासासाठी, रिसर्च पर्पजने किंवा नवीन माहिती ग्रॅब करण्यासाठी केला तर ते वेल अँड गुड आहे. पण आपण त्याचा वापर असंच काहीतरी टाइमपास म्हणून जर करायचं ठरवलं किंवा असंच इमेज जनरेशन असू दे किंवा व्हिडिओ क्रिएशन असू दे किंवा व्हॉइस क्लोनिंग असू दे, असं काहीतरी करण्याचं ठरवलं तर त्याचा मिसयूजसुद्धा बऱ्याच प्रमाणात होऊ शकतो आणि ऑलरेडी लोक करत आहेत त्याचा मिसयूज. तुम्हाला जर आठवत असेल तर गेल्या काही महिन्यापूर्वी किंवा एखाद वर्षापूर्वीच्या अंदाजे डीपफेकचा ट्रेंड आला होता आणि त्याच्यामध्ये एका ॲक्ट्रेसचे रश्मिका मंदाना I think, तिचं डीपफेक बनवलं गेलं होतं आणि ते फोटोज व्हायरल केले गेले होते. तर ते सुद्धा AIचंच कमाल होतं. म्हणजे जेव्हा जे लोक गुगलच्या नॅनो बनानाला किंवा AI टूलला फोटो अपलोड करून त्या फोटोचे क्लोथ्स रिमूव्ह करायला सांगतात आणि त्याला AI tool refuse करतात आणि तेव्हा ते म्हणतात की नाही हे सेफ आहे किंवा AIचे टूल्स असं करू शकत नाही. लक्षात ठेवा ते सेफ का आहे, कारण त्याला एक बाउंड्री आखलेली, त्याला लिमिट दिलेलं आहे. म्हणजे सॉफ्टवेअरसुद्धा हॅक होऊ शकतं. जेवढ्या पण मोठ्या मोठ्या बँक्स आहेत, त्या बँकेचे सर्व्हर्स हॅक होतात, त्या बँकेचा डेटा हा हॅक होतो आणि म्हणजे एवढी मोठी स्ट्रॉंग सिक्युरिटी असलेली सिस्टमसुद्धा हॅक होऊ शकते, तर हे का हॅक होऊ शकत नाही? नो डाऊट ते अजून हॅक झालेलं नाही किंवा भविष्यात हॅक होईलच असं मी म्हणत नाही, पण एक कुठेतरी 90% जरी ते सेफ असलं किंवा 80% जरी ते सेफ असलं तरी 10% असू दे, 20% असू दे, थोडासा मार्जिन आपल्याला डेंजरस साईडला सुद्धा घेऊन चालावा लागतो आणि हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणून जेवढ्या जेवढ्या जितक्या कामासाठी, म्हणजे जेवढ्या रिसर्च पर्पज असू दे किंवा एखाद्या न्यूजपेपरचं आर्टिकलचं समरायझेशन असू दे किंवा तुम्ही स्टुडंट असाल तर एखादा टॉपिक तुम्हाला नवीन तुमच्या सिलेबसमधला शिकून घ्यायचा असेल किंवा एखाद्या सायंटिस्टने मांडलेली थिअरी तुम्हाला ती कळत नसेल किंवा एखादं थेरम असू दे ते तुम्हाला कळत नसेल किंवा एखाद्या केसबद्दलची माहिती तुम्हाला माहिती असेल आणि तिची माहिती पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये की पॉईंट्स पाहिजे असेल, अशा अशा कारणांसाठी तुम्ही जर AI टूलचा वापर केला तर ते खूपच वेल अँड गुड आहे. किंवा इमेज जनरेशन असू दे किंवा व्हिडिओ जनरेशन असू दे किंवा ग्राफिक डिझायनर असू दे, याच्यासाठी तुम्ही तरी AIचा वापर योग्य पद्धतीने केला आणि ज्या कामासाठी तुम्हाला ते लागणार आहे त्याच कामासाठी केला तर ते पूर्णपणे सेफ आहे. पण त्याचा जर तुम्ही स्वतःची पर्सनल इन्फॉर्मेशन शेअर करून काहीतरी विचित्र वेडावाकडा त्याचा यूज करण्याचा प्रयत्न केला तर तेवढेच हानिकारक सुद्धा आहेत. तर हे झालं AIचा पार्ट. AI किती स्ट्रॉंग आहे किंवा ते LLM किती स्ट्रॉंग होते किंवा LLM स्वतःला कसे ट्रेन करून घेतात आहे किंवा या ज्या मोठ्या मोठ्या AIच्या कंपन्या आहेत त्या स्वतःचे LLM model strong करण्यासाठी किती करोडोंचा पैसा ओततायत आणि कसे त्यांचे LLM model हळूहळू स्ट्रॉंग होत आहेत आणि म्हणजे ज्या स्पीडने त्यांचे LLM model strong होत आहेत, त्यांचे AI tool strong होत आहेत, त्या स्पीडने त्याच स्पीडने त्यांचं नवीन नवीन व्हर्जन लॉन्च होत आहे आणि एव्हरी टाईम त्यांच्या कॅपेबिलिटीज ह्या वाढलेल्या दिसतात. म्हणजे हल्लीच्या येणाऱ्या काळामध्ये तर डिसिजन मेकिंगसुद्धा AI एकदम इझिली करू शकतं असं बऱ्याचशा इंटरव्ह्यूमध्ये AI एक्सपर्टकडून सांगण्यात आलं. म्हणजे नो डाऊट त्याच्यावर सुद्धा कंपन्यांची ऑलरेडी कामं चालू आहेत किंवा ऑलरेडी ते डिझाईन झालं सुद्धा असेल, पण जशा पाहिजे तशा प्रमाणात लोकांसमोर आलेलं नाही आहे डिसिजन मेकिंग ज्याला आपण म्हणतो. तर हे सगळं सांगण्याचं तात्पर्य किंवा हे सगळं सांगण्याचा उद्देश एवढाच की माणसाची उत्क्रांती व्हायला म्हणजे ह्युमन इव्होल्युशन होण्यासाठी करोडो वर्षांचा कालावधी लागला, म्हणजे 6 to 7 billion years जवळजवळ लागले. हा माणूस म्हणजे आत्ता जो आपण डेव्हलप म्हणजे माणूस बघतो, माणसाचा जे फॉर्म बघतो ते होण्यासाठी बराचसा कालावधी, करोडो वर्षांचा कालावधी गेलेला आहे आणि त्या काळामध्ये माणसाच्या मेंदूमध्ये असू दे, शरीरामध्ये असू दे, बरेचसे चेंजेस झाले. आणि हा जो एवढा म्हणजे एवढा जो छोटा मेंदू आहे हा बनण्यासाठी एवढा करोडो वर्षांचा कालावधी लागला आणि या छोट्या मेंदूने एक असं एक सिस्टम डिझाईन केलेलं आहे, असं एक इंटेलिजन्स डिझाईन केलेलं आहे की ते त्याच माणसाला हानिकारक ठरू शकतं. आणि ते हे जे डिझाईन झालेलं आहे ते हार्डली येत्या काही 20-30 वर्षामध्येच त्याची डेव्हलपमेंट झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर AIची हिस्ट्री बघितली तर 1943 किंवा 1956च्या आसपास AIचा उल्लेख आढळतो स्पेसिफिकली, की 1956 साली AIची ही टर्म आली आणि तेव्हापासून असं काहीतरी होऊ शकतं याच्यावरती रिसर्च चालू झालं. आणि जेव्हा 2010ला जेव्हा डीप लर्निंग आलं, डीप लर्निंगची कन्सेप्ट आली, तेव्हा खरंच AIला एक नवीन दिशा मिळाली. डीप लर्निंग म्हणजे अर्थात मशीन लर्निंगचा तो एक सबसेट आहे, एक वेगळा टेक्निकल पार्ट आहे. भविष्यात जर त्याच्यावरती व्हिडिओ बनवायची वेळ आली तर त्याच्यावरती आपण इन डेप्थ बोलूच. पण जेव्हा हे AIचे मॉडेल जेव्हा बनवले जातात किंवा जेव्हा AIचे मॉडेल टेस्टिंगसाठी आणले जातात तेव्हा बऱ्याच वेळा या AIच्या मॉडेल्सला वेगवेगळ्या पद्धतीने टेस्ट केलं जातं. तर टेस्ट कसं केलं जातं की त्यांना बरेचसे चेस प्लेयरसोबत त्यांची मॅच लावली जाते. म्हणजे एका बाजूला AIने ट्रेन केलेला रोबोट असतो आणि एका बाजूला ह्युमन बिईंग असतात आणि ते दोघं चेस मॅच खेळतात आणि त्या चेस मॅचमध्ये कोण जिंकतं किंवा AIचं जे रोबोट आहे किंवा AIचं जे टूल आहे ते कशा पद्धतीने काम करतं हे ती कंपनी चेक करत असते. म्हणजे हल्ली तुम्ही बरेचसे जर तुम्ही टेक्निकल न्यूज फॉलो करत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की ओपन AI असू दे किंवा गुगलचं जेमिना वगैरे असू दे, यांचं या ज्या टूल्स आहेत यांनी बऱ्याचशा कोडिंग रिलेटेड ॲक्टिव्हिटीजमध्ये किंवा कोडिंग रिलेटेड कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं आणि त्यांचा स्कोअर हा जवळजवळ माणसाने म्हणजे एक माणूस जेवढा स्कोअर क्रिएट करू शकतो मॅक्झिमम त्याच्या आसपास त्यांचा स्कोअर आला. पण हे फक्त कशासाठी की त्यांच्या AIचं किंवा त्यांच्या LLM मॉडेलची कॅपॅसिटी चेक करण्यासाठी की त्यांचं AI model कसं काम करते आणि ते किती कॅपेबल आहे. नो डाऊट ते माणसापेक्षा जास्त कॅपेबल आहे किंवा माणसापेक्षा चांगल्या पद्धतीने ते आउटपुट देऊ शकतं किंवा भविष्यात ते देईलच. पण 2010मध्ये जेव्हा डीप लर्निंगची कन्सेप्ट आली तेव्हा खरी AIला दिशा मिळाली आणि त्याच्यानंतर AIमध्ये डेव्हलपमेंटचं काम रॅपिडली चालू जातं. म्हणजे तुम्ही जर टाईमलाईन जर बघणार, 2010मध्ये डीप लर्निंगचं असा काहीतरी कन्सेप्ट आला आणि 2000 त्याच आसपास जेफ्री हिंटन यांनी गुगल ब्रेन्समध्ये AIवर काम करायला सुरुवात केली आणि 2020मध्ये जनरेटिव्ह AIचा कन्सेप्ट आला. आणि जेव्हा जनरेटिव्ह AIचा कन्सेप्ट आला तेव्हा AIकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता, जी लोक AIवर काम करत होती किंवा ज्या या मोठ्या मोठ्या MNCs आहेत, गुगल असू दे, मेटा असू दे किंवा ग्रोक असू दे, इतर ज्या AIच्या कंपन्या होत्या, ज्या ओपन AI असू दे, ज्या काम करत होत्या, त्यांचा AIकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि तेव्हा तर त्यांना ते 100% शुअर झाले की आपण अशी काहीतरी कृत्रिम बुद्धिमत्ता डेव्हलप करू शकतो की जी माणसापेक्षा बेटर पद्धतीने काम करू शकते, माणसासारखा विचार करू शकते, माणसासारखं आउटपुट जनरेट करू शकते, जी माणसाच्या मदतीशिवाय माणसाचं वर्कलोड कमी करण्यास मदत करू शकते. तर अशी काहीतरी सिस्टम बनू शकते आणि त्यालाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं आपण त्याला आपण म्हणतो. आजपासून I think 4-5 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे आणि ती बातमी बघितली होती मी, I think इंटरनेटवरच बघितली होती. त्याच्यामध्ये परप्लेक्सिटीचे जे युजर्स आहेत, परप्लेक्सिटी जी AIची जी कंपनी आहे, त्या कंपनीने एअरटेलसोबत एक कॉन्ट्रॅक्ट साईन केलं आणि त्या कॉन्ट्रॅक्टनुसार किंवा त्यांच्या झालेल्या डीलनुसार जेवढे पण एअरटेलचे युजर्स आहेत त्यांना परप्लेक्सिटीचा प्रो व्हर्जनचा ॲक्सेस फ्री करण्यात आला. आता परप्लेक्सिटीच्या लोकांना माहीत नसेल की परप्लेक्सिटी हा एक असा AI आहे जिथे तुम्ही मल्टिपल AIs use करू शकतात. तुमच्या सोयीनुसार तुम्ही मॉडेल सिलेक्ट करू शकता. तिथे तुम्ही गुगलचं जेमिनाय सिलेक्ट करू शकता, क्लॉड सिलेक्ट करू शकतात, तिथे तुम्ही क्लॉड सोनेट सिलेक्ट करू शकता, तुम्ही ओपन AIचं किंवा ChatGPTचं मॉडेल सिलेक्ट करू शकता. आता सध्या GPT-5 सध्या त्यांचं चालू आहे. असे वेगवेगळे मॉडेल तुम्ही तुमच्या सोयीनुसार सिलेक्ट करू शकता आणि ते सुद्धा एक AIच आहे, ज्याप्रमाणे तुम्ही AIला प्रश्न विचारतात आणि AI तुम्हाला आउटपुट देतं, तसं अगदी तसंच परप्लेक्सिटी काम करत असतं. तर परप्लेक्सिटीने AIची एअरटेलचे जेवढे युजर आहेत त्या सगळ्या युजर्सला परप्लेक्सिटी प्रोचा ॲक्सेस फ्री ऑफ कॉस्ट मिळाला. आता तुम्हाला काय वाटतं की म्हणजे एअरटेलने त्यांच्या युजर्सला परप्लेक्सिटीचा पेड व्हर्जनचा ॲक्सेस का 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 दिला किंवा का फ्री केला, याच्या मागचं कधी तुम्ही विचार केला आहे का? म्हणजे तुम्ही जर म्हणजे डीप डाईव्ह जर विचार केला किंवा तुम्ही जर जरा जर न्यूजपेपरला आलेले आर्टिकल जर नीट वाचले तर त्याच्यामधून तुम्हाला या कंपन्यांची स्ट्रॅटेजी कळते की एअरटेलने किंवा आपण म्हणजे एअरटेलसाठी प्रॉडक्ट आपण आहोत, म्हणजे मी एअरटेलचा युजर आहे, तर जेव्हा परप्लेक्सिटी माझ्यासाठी फ्री ऑफ कॉस्ट होतं म्हणजे प्रो व्हर्जन, तर मी ऑब्व्हियसली परप्लेक्सिटीवर जाऊन माझं जे काम आहे किंवा माझं काम कसं इझी करता येईल मी याचा विचार करतो. मग अशा वेळेस मी परप्लेक्सिटीकडून इमेज जनरेट करून घेतो, मी व्हिडिओ जनरेट करून घेतो, मी परप्लेक्सिटीकडून मला जशी पाहिजे तशी माहिती मी काढून घेतो, मला PPT पाहिजे मी PPT बनवून घेतो, एखादी PDF पाहिजे PDF बनवून घेतो, एखाद्या डॉक्युमेंटचं ॲनालिसिस करायचं मी ॲनालिसिस काढून घेतो, एखाद्या व्हिडिओचं ट्रान्स्क्रिप्ट तयार करून मला त्याच्यामधून की पॉईंट काढायचे आहेत मी ते काढून घेतो. अशा वेळी मी परप्लेक्सिटीसोबत बराचसा डेटा शेअर करत असतो आणि जेव्हा मी त्यांच्यासोबत असा डेटा शेअर करतो तेव्हा बॅकएंडला परप्लेक्सिटीचं जे AIचं जे टूल आहे ते आणखी त्या डेटाचा वापर करून स्वतःचं नॉलेज इन्क्रीज करत असतं. जसं मी आधी सांगितलं की ह्या ज्या AIच्या ज्या कंपन्या आहेत ह्या स्वतःचं LLM किंवा स्वतःचं AI tool strong करण्यासाठी आपला सगळा आपला म्हणजे युजर्सचा डेटा वापरून स्वतःला ते ट्रेन करत असतात कंटिन्युअसली. तर मला मला असं वाटतं किंवा जेवढे पण मी न्यूज आर्टिकल वाचलेले आहेत माझ्या माहितीनुसार की आपण या केसमध्ये आपण प्रॉडक्ट झालेलो आहोत, म्हणजे we are the product for Airtel as well as the Perplexity also. Perplex तर हेच AIबद्दलचं तुम्हाला AIबद्दलची हिस्ट्री कशी वाटली आणि इमेजेसचे जे ट्रेंड आहेत त्याच्याबद्दल दिलेली माहिती कशी वाटली, किंवा आपण मध्ये जे डिस्कस केलं की AI किती घातक आहे किंवा या ज्या मोठ्या मोठ्या MNCs आहेत त्या कशा पद्धतीने आपल्या डेटाचा वापर त्यांचे LLM model train करण्यासाठी करतात, याच्याबद्दल तुम्हाला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही दिलेल्या कमेंट्सला नक्कीच रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन आणि त्या कमेंट्समधून मी काहीतरी चुकीचं सांगत असेल किंवा तुम्हाला असं वाटत असेल की या ठिकाणी इम्प्रूव्हमेंट पाहिजे तर नक्कीच सजेस्ट करा. आपण त्याच्यावरती नक्कीच रिसर्च करून किंवा आणखी माहिती सर्च करून पुढच्या व्हिडिओमध्ये ती माहिती आणखी चांगल्या पद्धतीने लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करू.